सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी जत तालुका काँग्रेसचे प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रांत कार्यालय जत येथे तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे महायुती सरकारने सातत्याने दुर्लक्ष केले आहे. निवडणुकीपूर्वी दिलेली गाजरं दाखवणारी आश्वासने हवेत विरली, मात्र शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतच गेल्या. यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, महादेव पाटील, प्राध्यापक सतीश कुलाळ, सुजय नाना शिंदे, रामचंद्र सरगर, बाबासाहेब माळी, रमेश पाटील, युवराज निकम, तुकाराम माळी, अशोक बन्नेनवर, निलेश बामणे, अशोक गोरड, सलीम पाच्छापुरे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी आणि त्यांनी आत्तापर्यंत खोटी आश्वासनं देऊन जे चार महिन्यापूर्वी आज हे सत्तेवर आले आणि त्या सत त्या सत्तेच्या जोरावर सत्तेवर आल्यानंतर त्यांनी दिलेल्या आश्वासनांचा विसर या महायुतीच्या सरकारला आज पडताना आपल्याला बघितलेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या त्याचबरोबर केंद्रातल्या एकीकडं आपण भारत देश, महाराष्ट्र, त्याचबरोबर हा कृषीप्रधान देश आहे म्हणतो आणि खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जे काही तो पीक घेतो त्याला हमीभाव आज या निमित्तानं मिळत नाही आहे, तो मिळाला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जो आज कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, केंद्रातल्या मंत्र्यांच्या मुलीला त्याची तिची जी छेडछाड केली जाते आणि खऱ्या अर्थानं मंत्र्याच्या मुलीला सुद्धा न्याय मिळू शकत नाही, मग सर्वसामान्य लोकांना हे काय न्याय देऊ शकणार आहेत हे आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. एकीकडं त्यांनी सत्तेवर येत असताना या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट आम्ही करू अशी घोषणा केलेली होती. आज मार्च महिना चालू आहे. एकीकडं जत सारख्या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सक्तीची वसुली केली जाते. आज त्या निमित्तानं आज अर्थसर संकल्पीय अधिवेशन सुरू आहे, यात जो काही कर्जमाफीचा लवकरात लवकर निर्णय घेऊन या दुष्काळी जनतेला न्याय द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा. त्याचबरोबर जत तालुक्यातील पिण्याची पाण्याची व्यवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. त्याचबरोबर कृषीला, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला पाणी पोचलं पाहिजे म्हणून जिथनं मिळेल तिथनं त्याचा पाठपुरावा करून आज या तालुक्यातल्या ज्या काही जिथनं कुठनं पाणी येईल तिथं आज जवळजवळ आठ नऊ महिने पाणी देण्याचं काम आज केलं होतं. पण आज सत्तेवर आल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा आज या निमित्तानं या महाविकास आघाडीच्या सर महावि महायुतीच्या सरकारला आज कुठेतरी विसर पडताना आपण बघितलेला आहे. म्हणून या आंदोलनाच्या, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं या सरकारला आम्ही या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाग आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. त्याचबरोबर जर योग्य तो निर्णय या शासनानं घेतला नाही तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या या येणाऱ्या काळात अशाच प्रकारचं तीव्र आंदोलन या निमित्तानं केलं जाईल.